कल्याण डोंबिवलीच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी हालचाल. ज्यांना एकेकाळी कट्टर शत्रू म्हटलं जायचं, तेच आता एकत्र येताना दिसत आहेत. पुंडलिक म्हात्रे आणि गणपत गायकवाड या दोन घराण्यांमध्ये पिढ्यानपिढ्या वैर होतं, पण नव्या पिढीसोबत समीकरणं बदलत आहेत. दीपेश म्हात्रे भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर वैभव गायकवाड सोबत त्यांचा एक फोटो viral झाला आणि नवीन राजकीय चर्चांना सुरुवात झाली. डोंबिवलीतही असंच चित्र. वर्षानुवर्षे तणावात असलेले रवींद्र चव्हाण आणि दीपेश म्हात्रे आता एकत्र राजकीय गणित बसवत असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. यामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराचा उल्लेखही होत आहे. तसंच मनसेचे राजू पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यातही नेहमीच दुरावा दिसत होता, पण लोकसभा निवडणुकीत एकत्र आले आणि आता पुन्हा दोघे एकाच कार्यक्रमात दिसल्याने नवी शक्यता चर्चेत आली आहे. सगळंच मिळून केडीएमसी चा राजकीय पट वेगाने बदलतोय. कालचे शत्रू आज मित्र होत आहेत आणि काही जुनी मैत्री तुटताना दिसते. राजकारणात कोणीच कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो, ही म्हण पुन्हा एकदा खरी ठरताना दिसते. मित्र, शत्रू की फक्त राजकारण? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.